हे शूट करा हे शूट करा सुरेश सुरेश थोडा मागे हो सुरेश थोडा मागे घे अरे तसं नाही हा लगेच काल संध्याकाळी साडेसहा वाजता जो प्रकार एका रिसेप्शनिस्ट डॉक्टरांच्याकडे रिसेप्शनिस्ट रिसेप्शनिस्टकडे पेशंट आलेल्या त्यांनी अमानुष्यपणे त्या रिसेप्शनिस्टला तिचे मारहाण केली आज आम्ही ते चौकशी करण्यासाठी तिथं आलो होतो आणि जेव्हा चौकशी करताना आमच्या इथं असं निदर्शनास आलं की त्याचे जे स्थानिक जे लोक जे धंदा करतात ते हा जो गोकुळ झा का कोण आहे तो रवी अण्णा आणि त्याच्याबरोबरचे आणि चार पाच जे लोक आहेत हे मिळून हे इथं सगळ्या गोळा करतात आणि त्यातलाच तो हा गोकुळ जा काल त्याच्या मुलाला इथं दाखवायला आला आणि नुसतं त्या मुलीने सांगितलं की तिथं थोडा वेळ डॉक्टरांना वेळ लागणार आहे तर तिथं त्यांनी लगेच त्या मुलीला अमानुषपणे मारहाण केली मला वाटतं हे इथं हे गुन्हेगार असल्यामुळे अशा अमानुष्यपणे एखाद्या मुलीला असा मारू शकतो तर मला प्रशासनाला विनंती या मानपाडा पोलीस स्टेशनच्या सिनियर पी आय किंवा हे डी सी पी असतील सी पी असतील यांना सगळ्यांना विनंती करतो की हे गुन्हेगारांचे यांना यांची नागे ठेचली पाहिजे आपण हे असे कृत्य करणारे हे असे समाजामध्ये वावरलेच गेले नाही पाहिजे खरं म्हणजे या मुलीला जशी मारहाण केली तर या मुलाला पहिल्यांदा आमच्या म्हणजे जनरल पब्लिकच्या ता ताब्यात त्याला ता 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 दिलं पाहिजे त्याची दहशत कुठेतरी कमी केली पाहिजे तरच या अशा लोकांची नांगे ठेचल्या जातील हा जो प्रकरण घडला हे आपल्याच माध्यमातून आम्ही पाहिलेल आहे कि, दो कि ते ला, तो हिजळाय कि त्यांनी त्या लहान मुलीला लाता हुक्क्यानी मारलय आम्ही त्याला सांगू इच्छितो आम्ही त्याला चॅलेंज करतो जर मर्दानगी दाखवायची असेल तर आम्हा मनसैनिकांसमोर दाखव जर त्यांनी कालपासून कंप्लेंट केलेली आहे चोवीस तास उलटून गेलेले आहेत तरी सुद्धा त्याला त्या भडव्याला अरे झालेलं नाही मी आपल्या माध्यम आपल्या माध्यमातून पोलीस डिपार्टमेंटला सांगू इच्छितो जर चार तासाच्या आत त्याला अरे झाली नाही तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मनसैनिक त्याला शोधून काढू आणि आमच्या पद्धतीने चोप देऊ आणि मग पोलीस स्टेशनला हजर केल्याशिवाय राहणार नाही तर घडलेली घटना फार निंदनीय आणि निश्चित जागी सर्वसामान्य प्रत्येक व्यक्तीच्या तळ पैशाने पुस्तकाला जाईल अशी घडलेली घटना आहे आणि माझं सुद्धा तेच मत आहे की त्याला पोलिसांच्या स्वाधीन करण्याच्या आधी निश्चित जनतेने प्रसाद केला पाहिजे महिलांची मुलींशी कसं वागलं पाहिजे कशा पद्धतीचं वर्तन केलं पाहिजे ही त्याला शिकवण्याची निश्चित गरज आहे त्यानंतर त्याला पोलिसांच्या स्वाधीन केलं पाहिजे आम्ही यानंतर सिनियरप्रिया यांच्याशी सुद्धा भेट घेऊ जी काही कलम प्रथम दर्शनी दिसत पोलिसांनी दाखल केलेली चौऱ्याहत्तर किंवा एकोणऐंशी आणि एकशे पंधरा दोन तर याच्यामध्ये मी माझ्या वकिलांशी बोललो त्याच्यात विनयभंग हा कलम दिसत नाहीये तर याबद्दल सुद्धा मी यांच्याशी बोलू जर विनयभंग कसं दाखल होईल तो सुद्धा आम्ही प्रयत्न करू निश्चित तो अटक झाला पाहिजे आम्ही आमच्या परिनिधीची माहिती घेतोय आणि लवकरात लवकर तो अटक कसा करतील याच्यासाठी मी निश्चित पोलिसांना तसा प्रेशर करू त्या पद्धतीने तिला मारहाण केलेले अतिशय दुर्दैवी घटना डोंबिवलीमध्ये घडलेली आहे आणि ज्या या घटनेचा जेवढा निषेध करावा हो तेवढा कमी आहे ज्या नराधमानी काल हा एक कृत्य केलाय तो अजून पण पोलिसांना सापडत नाही याचा अर्थ पोलीस काय करतायत हा मोठा प्रश्न सर्वसामान्यांसमोर पडतो चोवीस तासाच्या आत या व्यक्तीला जर अटक झाली नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत बानपाडा पोलीस स्टेशनमधनं एकही शिवसेनेक घालणार नाही असं आंदोलन उद्यापासून आम्ही सुरू करणार आहे आमची पोलिसांना विनंती राहील की तातडीने याला अटक करून याच्यावरती कडक कारवाई व्हावी अशी आमची विनंती आहे